मित्रांनो, खूप मोठी खुशखबर आहे आपल्या फॅमिलीसाठी, आपल्यासाठी, सर्वांसाठी. खुशखबर ही आहे ना मित्रांनो, की आपण ज्या वेळेला सुरुवात केली की सपोर्ट करायचा, तेव्हापासून बरेचसे लोकांचे मला फोन पण आले आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की दादा, आज तुमच्यामुळे आमचं चॅनल पुढे पुढे जात आहे. आणि फोन असे आले की दादा, खरोखर तुमचे खूप मनापासून आभार मानतो. तर माझे आभार न मानता आमच्या पूर्ण फॅमिलीचे आभार मानलात खूप चांगलं होईल. कारण कसं, आता तुम्हाला जर ग्रोथ चॅनल करायचं आहे आणि जे लोकांनी ग्रोथ चॅनल आणि ज्यांचे सबस्क्रायबर म्हणा, वॉच टाईम वाढतोय, तो कोणाचा वाढतोय? ज्या लोकांनी मागचे माझ्या जे व्हिडिओवरती त्या लोकांनी पूर्ण वॉच केला आणि जे त्यांनी व्हिडिओ बघितले, ते व्हिडिओ बघून त्यांनी स्वतःची, ज्यांनी मला फोन केलाय त्यांनी स्वतःचं चॅनल ग्रोथ केलं आहे का ते व्हिडिओ बघून. जर तुम्ही पण मित्रांनो, ज्यांचं चॅनल तुम्हाला वाटतंय, तर मागचे व्हिडिओ माझे बघितलात 2-3 महिन्याचे, तुम्हाला इकडे तिकडे जायची गरजच लागणार नाही आहे. स्वतःचं चॅनल स्वतः ग्रोथ करू शकता, असे ते माझे व्हिडिओ आहेत. आणि ज्यांनी मला कमेंट किंवा फोन केलाय त्याने हेच मला सांगितलं की दादा, आमचं जे चॅनल आहे ते आम्ही स्वतः ग्रोथ केलं कारण तुमचे व्हिडिओ बघून. आणि काही लोकांना अजून माहिती नाहीत, माझ्या नवीन लोकांना, की मागचे 2-3 महिन्याचे जर मागचे व्हिडिओ जर बघितलात तर खरोखर सांगतो मित्रांनो, तुम्हाला इकडे तिकडे जायची काही गरज लागणार नाही. कारण त्यांनी मला जेव्हा फोन केला त्याने हेच सांगितलं, दादा तुम्ही सांगा एकदा की तुमचे मागचे व्हिडिओ पण बघा, तेव्हा तुम्हाला इकडे तिकडे जायची गरज नाही. त्या व्हिडिओमध्ये माझ्या सगळं तुमच्या वॉच टाईम कसा होतो, सबस्क्राईब कसे वाढवायचे, चॅनल ग्रोथ कसं करायचं, सगळं हे मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये आहे. परंतु आपले नवीन लोक जे आहेत आता त्या लोकांना यातलं काय माहिती नाही. पण मी आभार पूर्ण यांचे मानतो ज्यांनी मला फोन केला आणि दादा तुमच्यामुळे माझं चॅनल ग्रोथ होत आहे, मला चांगले सबस्क्रायबर येत आहेत, चांगलं चॅनल चालतंय. तर मी पहिलं तुमच्या सर्वांचं आणि माझ्या फॅमिली, यूट्यूब फॅमिलीचं यांच्याकडून तुमचं मी मनापासून आभार मानतो. कमीत कमी तुम्ही फोन करून सांगितलात की दादा माझं चॅनल चांगलं चाललं आहे, कमेंट्स पण आलेले आहेत, तर असंच आशीर्वाद राहू दे तुमचा. आणि मला असं ज्या वेळेला फोन किंवा तुमच्या कमेंट्स आता खूप आनंद होतो, आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहित व्हायला होतं. म्हणून असेच मित्रांनो कमेंट्स करत राहा. खूप समाधान वाटलं ज्या वेळेला तुमचे मला फोन आले, तुमच्या कमेंट्स आल्या की दादा आज तुमच्यामुळे आमचं चॅनल वाढत चाललेलं आहे. तर मित्रांनो असं तुम्हीसुद्धा करा, जसं या लोकांनी मला फोन करून सांगितले, काय कमेंट्स पण असतील बघा तुमच्यामुळे आमचं चॅनल ग्रोथ होत आहे, तर तुम्हीसुद्धा असंच करा. मागचे जाऊन व्हिडिओ बघा, तुम्हाला इकडे तिकडे जायची गरज लागणार नाही.
आणि जर तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर नक्की मला कमेंट्स करा की नवीन तुम्हाला याच्यामधलं काय माहिती असेल तर. पण मला असं वाटत नाही की तुम्हाला नवीन काय, कारण कसं असतं, नवीन नवीन आता अपडेट येत आहेत, तर आता तुम्ही हुशार आहेत. नवीन अपडेट जर तुम्ही चॅनल जर असेल तर तुमच्या YT स्टुडिओवर त्या सर्व अपडेट येतात. तर आपण स्वतः प्रयत्न करायचा, बघायचं, वाचायचं आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करायचा. मित्रांनो, आजचा विषय लय हार्ड आहे. हार्ड आहे ह्यासाठी सांगितलं की बरेचसे लोकांच्या कमेंट्स आहेत की दादा व्हिडिओ बनवा. त्या कमेंट्स आहेत, त्या कमेंट्सवरतीच आज मी व्हिडिओ बनवणार आहे. तर म्हटलं चला आता काय कमेंट्स आहेत, आता त्या कमेंट्स मी वाचून घेतल्या आहेत, सगळी माहिती करून घेतली आणि एक एक त्याच्यावरतीच आपण आता व्हिडिओ बनवूया. आता व्हिडिओ जो बनवायचा आहे त्याच्यामध्ये पहिले कमेंट्स काय आल्या होत्या की दादा चॅनल आमचं ग्रोथ कसं करायचं. आणखी दुसरी कमेंट्स आहेत की दादा आता जुने जे चॅनल आहेत आपले जुने 4 वर्ष 2 वर्षाचे वगैरे आहेत तर त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवा. तर म्हटलं ठीक आहे बाबा, तुमचे जे कमेंट्स आहेत तर त्या ह्याच्यातून आपण तुम्हाला व्हिडिओ बनवून माहिती पण पडेल की बाबा दादाने व्हिडिओमध्ये माहिती कशी दिलेली आहे. तर मित्रांनो, ह्याच्यानंतर आपल्याला दोघांना चांगला सपोर्ट करायचा आहे, भरभरून सपोर्ट करायचा आहे. कारण का बरेचसे लोक आपल्यावरती विश्वास ठेवून आहेत, तर त्यांचा विश्वास आपण जिंकायचा आहे. म्हणून म्हटलं की त्यांना चांगला सपोर्ट करूया सर्वांनी. आणि आता जसं नाव आहे आपलं फॅमिली, या फॅमिलीने खरोखरच खूप छान काम करत आहे. मला वाटत नाही असं काम कोण कुठे करत असेल, पण आपलं खरोखरच माझ्या फॅमिलीचा, यूट्यूब फॅमिलीचा मनापासून मी आभार मानतो. आणि असंच प्रेम दादावरती राहू द्या सर्वांचं. तर मित्रांनो, आता मेन मुद्द्यावरती येऊया. आता मेन मुद्द्यावरती आल्यानंतर बाकीचा विषय तर तुम्हाला अगोदर सुरुवातीला मी सांगितलं आहे कशा कशावरती बोलणार आहे ते. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आता आपण मेन मुद्द्याकडे येऊया की दादा आपलं चॅनल ग्रोथ कसं करायचं, तर ह्यावरती आपला आजचा व्हिडिओ बनतोय. तर ग्रोथ करणं हे मित्रांनो आपल्या हातात आहे. आपल्या हातात आहे म्हणजे कसं, मेन म्हणजे ज्या वेळेला आपल्याला वाटतं रेग्युलर व्हिडिओ दिवसातून एक किंवा दुसऱ्या दिवशी एक व्हिडिओ हा आला पाहिजे, तर असा आला पाहिजे. व्हिडिओ आला म्हणून होत नाही, त्यासाठी आपल्याला थंबनेल, टायटल, टॅग हे व्यवस्थित पाहिजे, तर आपण ग्रोथ होऊ शकतं आपलं चॅनल. कारण का तुमच्या मनात आलं, सकाळी उठलं, चला व्हिडिओ बनवले, टाकले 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 असं नाही, पण पूर्ण विचार करायचा आपला कशावरती व्हिडिओ बनवायचा आहे, त्याचा अभ्यास करायचा रात्री आणि सकाळी व्हिडिओ बनवायचा. पण दिवसाला एक, जर तुम्हाला नाही जमलं तर 2 दिवसानंतर एक व्हिडिओ आला पाहिजे. आता व्हिडिओ कसं बनवायचं, बरेचसे मित्रांचं असं आहे की दादा व्हिडिओ आमचे चालत नाही आहेत. तर मित्रांनो कसं आहे, व्हिडिओ तर सगळ्यांचेच आता प्रॉब्लेम होत आहे की व्ह्यूज येत नाही आहेत, पण व्हिडिओ चालत नाही म्हणून आपण माघार नाही घ्यायचे, व्हिडिओ करत राहायचा आहे. आणि व्हिडिओ असे छान बनवायचे आहेत की जसं तुम्ही व्हिडिओ बनवत जाल, एक ना एक दिवस तुमचा व्हिडिओ हा व्हायरल होणार. आणि ज्या वेळेला तुमचा मित्रांनो व्हिडिओ व्हायरल झाला का लक्षात ठेवा की कोणत्या टॉपिकवरती माझा व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि त्या तसेच व्हिडिओ बनवायला तुम्ही सुरुवात करा, नक्की तुमचं चॅनल हे ग्रोथ होणार. त्याच्यासाठी एवढं काय घाबरून जायचं नसतं की कोणीही व्यक्ती ज्या वेळेला नवीन येतं त्याला हा प्रॉब्लेम येतो, माझे व्हिडिओ चालतील की नाही, काय कंटेंट घेऊ. कंटेंट म्हणजे काय आहे मित्रांनो, आपण रात्रीचा थोडासा विचार करायचा आपल्याला काय आहे, आणि घाबरून पण नाही जायचं आहे की बिंदास बोलायचं की बाबा मला आज ह्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा आहे आणि रेग्युलर व्हिडिओ बनवायचा आहे. गॅप टाकू नका, बिलकुल गॅप टाकू नका. गॅप टाकला की तुम्हाला मी म्हटलं गेल्या व्हिडिओमध्ये मागच्या की गॅप टाकला का तुमचं इम्प्रेशन डाऊन, पुढे यूट्यूब पाठवणार नाही, म्हणून रेग्युलर टाका. हे तुम्हाला सांगतो, ग्रोथ व्हायचं जर असेल तुम्हाला चॅनलवरती जर टिकून राहायचं असेल तर रेग्युलर व्हिडिओ टाकणं महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला तर म्हटलं टॅग, थंबनेल ह्याच्यावरती सर्व अवलंबून आहे आणि टायटल हे मेन जर तुमचं असेल तर तुमचे व्हिडिओ परफेक्ट व्हिडिओ हे चांगले चालणार. आणि त्यासाठी आणखी एक तुम्हाला एक सांगतो की ज्या वेळेला आपण व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ जेव्हा बनवतो त्यावेळेला सुरुवातीला काय करायचं आहे की तुम्ही सुरुवातीला ज्या वेळेला बनवता त्यावेळेला बरेचसे लोकांचे असे व्हिडिओ आहेत की हे बघा, हा याला आडवा, जेव्हा स्क्रीन आडवी दिसते तर ह्याला आपण आडवा हे करतो, व्हिडिओ बोलतो. आणि ज्या वेळेला उभा व्हिडिओ, आता काय करताय तुम्ही लॉंग व्हिडिओमध्ये असा आडवा पण करताय आणि असा उभा पण होतोय, तर असे करू नका. कारण कसं असतं, तुमचा जो व्हिडिओ बघणारा जो असणार नेहमीचे व्हिडिओ तुमचे बघतील अशा व्हिडिओला, पण नवीन व्हिडिओ जो बघणारा असणार तो काय करतो माहिती आहे की एकदा तुमचा बघेल, काय म्हणेल हा नवीन आहे, याला काय एवढं जमत नाही व्हिडिओचा, तो दुसरीकडे जाईल. पण नवीन हे तुमचे परत ज्या वेळेला व्हिडिओ टाकला ना, असे जर असतील व्हिडिओ तुमचे आडवे उभे, तर नक्की तो दुसरा येणारा माणूस तो तुमचा व्हिडिओ बघणार नाही नवीन. पण जुने का बघतील? आपुलके, आपला माणूस आहे म्हणून तो बघतील. पण तसं न करता हे व्हिडिओ लॉंग व्हिडिओ पूर्ण आडवेच आले पाहिजेत. जसे आता हे माझ्या याला करतो, हे आडवे व्हिडिओ आहेत. पण काही लोकांचं कसं आहे, त्याच्यामध्ये आडवे पण येत आहेत आणि मध्ये झालं की असं उभा, असं स्क्रीन उभी येते, याला अर्थ नाही. समोरच्याला वाटलं पाहिजे खरोखर हा युट्यूबवर भारी आहे, याची क्लॅरिटी चांगली आहे, ह्याचे व्हिडिओ चांगले, असे लोकांना वाटलं पाहिजे. त्यावेळेला समजायचं आपले व्हिडिओ चांगले चालतील आणि तुमचे व्हिडिओ व्ह्यूज यायला कोण त्याला रोखणार नाही, थांबवणार नाही. कारण कसं असतं, ज्या वेळेला आपले चांगले व्हिडिओ जातात त्यावेळेला लक्ष चांगलं जातो, नेहमी व्हिडिओ टाकता म्हणून यूट्यूबचा की बाबा हा रेग्युलर काम करतोय का, ह्याचं इम्प्रेशन लोकांपर्यंत पाठवलं पाहिजे. म्हणून आपण काय करायचं, रेग्युलर व्हिडिओ बनवायचे, चांगले व्हिडिओ बनवायचे, कंटेंट चांगलं ठेवायचं आहे, थंबनेल चांगलं बनवायचं आहे, टॅग चांगले लावायचे, नक्कीच तुमचे व्हिडिओ मित्रांनो चालणार आहे. तर आता आपण येऊया दुसऱ्या एका विषयावरती. मित्रांनो, आता आपण हा दुसरा विषय काय आहे, चॅनल असं कमेंट्स आहेत की दादा चॅनल जर आपलं बंद आहे 6 महिने, वर्ष किंवा 2 वर्ष, तर ते चालू करायचे का? तर मी सांगतो मित्रांनो, जर तुमचे चॅनल जुने आहेत आणि जर तुम्ही ते व्हिडिओ परत अपलोड केला, आता माझंच घ्या ना, मी जवळजवळ 1.5 वर्ष वाव दादा जे आहे चॅनल आहे ना, वाव कोकणकर दादा, हे 1.5 वर्षांनी चालू केले. काल एक छोटासा व्हिडिओ टाकला, चाललाय चाललाय म्हणजे व्ह्यूज नाही आहे, पण यूट्यूबने काय मला ते चॅनल बंद नाही केलेलं आहे. तसं तुमचं सहसा चॅनल काय बंद नाही करणार. जर तुमच्या चॅनलमध्ये काय प्रॉब्लेम जर असेल तर ते नक्की बंद होईल, कारण माझ्या चॅनलमध्ये काय प्रॉब्लेमच नव्हता, त्यामुळे माझं चॅनल ते चालू आहे, म्हणजे वाव कोकणकर दादा, तर हे चॅनल चालू आहे. तसंच मला काय कमेंट्स ह्याच आहेत की दादा जुने जे चॅनल आहे त्यांना आपण काय करायचं, चालल्यावर काय प्रॉब्लेम येईल की नाही येईल, तर सांगतो तुम्हाला. 4 ते 5 व्हिडिओ जर तुम्ही जुनं चॅनल तुमचं असेल, 4 ते 5 व्हिडिओ चांगलं थंबनेल, चांगलं टायटल आणि चांगले टॅग जर लावलात तर बघायचं की आपल्याला व्ह्यूज येत आहेत की नाही. जर का आपल्याला व्ह्यूज आले तर समजायचं आपलं चॅनल हे ओके आहे, आपल्याला काय करायची गरज नाही, मग व्हिडिओ टाकत राहायचं. आणि 4 ते 5 व्हिडिओ जर टाकून तुमचं चॅनल व्ह्यूज नाही आले त्या चॅनलला, जुने हा सांगतो लक्षात ठेवा, जर व्ह्यूज नाही आले तर मित्रांनो एवढं लक्षात घ्यायचं की आपलं चॅनल हे नाही चालणार. म्हणून आपण काय करायचं आहे, ते चॅनल आपल्याला नवीन बनवायचं आहे. कारण आजकाल यूट्यूब काय करताय, नवीन चॅनलला जास्त ग्रोथ देत आहे, त्यांचे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवत आहे हा नवीन लोकांचा. आणि ज्या वेळेला तुम्ही नवीन ओपन कराल ना चॅनल, आणि जर ज्या दिवशी तुमचा जो एखादा व्हिडिओ व्हायरल झाला का लक्षात ठेवायचं की हा जो माझा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, कुठचं टॉपिक मी वापरलं, काय केलं आहे, त्याच्यावरती आपल्याला तो व्हिडिओ बनवायचा आहे आणि तेच ठेवायचं. मग नंतर मग चेंज आपल्याला काय करायचं नंतर, हा दुसरा आहे. तर बरेचशा अशा कमेंट्स होत्या मित्रांनो, पण त्याच्यावरती एकदमच काही मला मोठे व्हिडिओ नाही बनवायचे आहेत. मी म्हटलं आता 8 ते 10 मिनिटाच्या आतमध्येच हे व्हिडिओ मी बनवणार आहे, छोटे छोटे, की लोकांना तुमच्या लक्षात येईल यासाठी मला हे छोटे छोटे व्हिडिओ बनवावे लागतात. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.